येणारच ना. असं आहे ना की अशा प्रकारच्या ह्या कामामध्ये कुणाच्याही बाजूने निकाल लागला, कुणाच्या विरुद्ध लहान निकाल लागला तरी दुसरी बाजू ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये जातच असते, त्याच्यामध्ये ते जाणारच.
साहेब, निकाल लागण्यापूर्वीच संजय राऊत असतील किंवा उबाठा गटाचे जे नेते आहेत ते निकाल विरोधात जाणार असं म्हणत होते. आता राष्ट्रवादीची देखील तीच परिस्थिती आहे. अनिल देशमुख असं म्हणाले की आता आमचा निकाल काय लागणार हे देखील आम्हाला कळालेलं आहे.
हे बघा, याच्यामध्ये थोडासा आणखीन फरक आहे. अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या बाबतीमध्ये तिकडे जे आहे ते व्हीप जे आहेत ते बदलले, कोणी व्हीप काढले, कोणी आदेश दिले, कोणी काय केलं, या अशा असंख्य अनेक गोष्टींची जी आहे चर्चा त्या केसमध्ये शिंदे गट आणि उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीमध्ये होता. इथे आमच्या इथे ती परिस्थिती नाही आहे. आमचा पूर्वीचा जो व्हीप आहे तोच आता व्हीप आहे, आम्ही व्हीप बदललेलाच नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठा फरक आहे.
साहेब, काही धाकधूक वाटते त्या प्रकरणी की आपला निकाल कसा, आपला कौल कसा होईल, आपला निकाल कसा होईल, अशी काही धाकधूक?
नाही नाही असं आहे की व्हीपचे और कालसुद्धा जे आहे त्यांची बरीचशी चर्चा, व्हीप कोण, व्हीप व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का, दुसऱ्या व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, ह्या सगळ्या ह्याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या त्या आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूची जे आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे, कारण आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप दोन ग्रुप व्हायच्या अगोदरपासूनचा होता तोच व्हीप आतासुद्धा आहे, त्याच्यामुळे तो भागच आमच्याकडे येत नाही आहे.
बारा
ही मॅच फिक्सिंग होती, सेटिंग होतं असा आरोप ठाकरे गटाकडनं केला जातोय. आपण ह्या निर्णयाकडे कसं बघता?
कोणीच अपात्र झालं नाही ना, मग आता काय ना इकडचे कोण अपात्र झाले ना तिकडचे अपात्र झाले, विन विन पोझिशन आहे.
हो ना.
आणि स्वतः जे आहे नार्वेकर हे स्वतः सुशिक्षित आणि वकील आहेत,
हो.
त्यांचा अभ्यास निश्चितपणे, आणि त्यांना अनेक दुसऱ्या काही अनेक वकिलांनी सुद्धा सहकार्य मदत निश्चितपणे केली असणार, किंबहुना होतीच तिकडे बरेचसे लोक वकीलसुद्धा ते सगळं ऐकायला. त्याच्यामुळे फार मोठा जवळजवळ दीड तासाहून जास्त त्यांचं त्या निकालाचं वाचन चालू होतं.
हो.
उद्धव ठाकरे जे आहेत याच्या विरोधात.